नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात सध्या गणेशोत्सव सुरू आहे. अनेक नेते गणेश पंडालावर दर्शनासाठी येत आहेत. या काळात अनेक कार्यक्रमाचे आयोजनही केले जात आहे. तसेच अशाच एका कार्यक्रमात भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी भाषण केले. त्यांच्या भाषणातील काही अंशामुळे राणेंवर अल्पसंख्याक समाजाला लक्ष्य केल्याचा आरोप करण्यात आला आहे. याबाबत तक्राराने पोलिसात तक्रार केली आहे. तक्राराच्या आधारे पोलिसांनी भाजप आमदार नितेश राणे यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवी मुंबईतील गणपती कार्यक्रमात अल्पसंख्याक समाजाला लक्ष्य केल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. रविवारी N I R I police स्टेशनमध्ये राणे आणि नवी मुंबईतील गणपती कार्यक्रमाच्या आयोजकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. आश्वासन परवानगी न घेता सात दिवसीय गणपती उत्सवाचे आयोजन केले असून राणे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे होते, असं आरोप तक्राराने केला आहे. तसेच तक्रार कार्यकर्त्यांनी अकरा सप्टेंबर रोजी कार्यक्रमादरम्यान राणे यांनी आपल्या भाषणात अल्पसंख्याक समुदायाला लक्ष्य केलं आणि लोकांना भडकवले, त्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आल्याचेही पोलिसांनी सांगितले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.